makyacha chiwada चटपटीत आणि कुरकुरीत अगदी सहज महिनाभर कसा राहील आणि त्याचा चिवडा मसाला सुद्धा आपण घरच्या घरी कसा बनवायचा याची संपूर्ण रेसिपी आज आपण पाहूया. चिवडा बनवण्यासाठी मी इथे चिवडा पोहे घेतलेत, हे 3 वाटी आहेत. चिवडा पोहे आपल्याला सहजपणे बाजारात मिळतात. सर्वप्रथम आपण इथे चिवडा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 3 चमचे एवढे पिठी साखर घेतले, त्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकत्र व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. अगदीच पिठी साखर नसेल तर आपण जाडी साखर आपली जी नेहमी वापरायची असते ती मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची. अगदी मोजक्या साहित्यात आपला चिवडा मसाला तयार होतो. तेल व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचे. त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे पाव वाटी एवढे काप चांगले पातळ असे कापून घेतले, ते आपण लालसर असे तळून घ्यायचे. इथे आपले खोबऱ्याचे कापे तळून झाले, ते व्यवस्थित आपण निथळून घ्यायचे आणि टिश्यू पेपरवरती काढायचं, म्हणजे जास्तीचं तेल हे टिश्यू पेपरवरती ॲब्झॉर्ब होतं. त्यानंतर पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत, ते सुद्धा चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि ज्याप्रमाणे आपण खोबऱ्याचे काप हे टिश्यू पेपरवर काढले त्याचप्रमाणे आपण शेंगदाणे सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. पाव वाटी एवढे दालिया म्हणजेच जी भाजकी आपली चण्याची डाळ असते ती अगदी एखाद मिनिटभर तळून घ्यायची आणि ती सुद्धा आपण टिश्यू पेपरवर काढायची. त्यामध्येच आपण आपल्या आवडीनुसार सुकामेवा तळून घ्यायचा. यामध्ये मी बदामाचे काप, काजू आणि मनुके घेतलेत, ते सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे. सुकामेवा तळून झाल्यानंतर इथे 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या सुद्धा आपण तेलामध्ये तळून घ्यायचा. तळत असताना फक्त झारा फक्त वर खाली करायचा, नाहीतर तेल आपल्या अंगावर उडू शकतं. हिरवी मिरची थोडीशी लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून ती सुद्धा व्यवस्थित अशी तळून घेऊयात. मिरच्या आणि कढीपत्ता झाऱ्यावरतीच तळल्यामुळे तो आपल्याला पटकन असा सहज काढता येतो. आता सर्वात शेवटी आपण मक्याचे पोहे तळून घेऊयात. पोहे हे थोडे थोडे करून टाकायचे, कारण का तेलामध्ये टाकल्यावरती पोहे व्यवस्थित असे फुलून येतात. पोह्यातलं तेल हे झाऱ्यावरती व्यवस्थित असं नितळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आणि अशाच प्रकारे आपण सर्व मक्याचे पोहे तळून घ्यायचे. मक्याचे पोहे तळत असताना अगदी थोडे थोडे करून तेलामध्ये सोडायचे आणि ते व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. चिवडा थोडा जास्त असल्यामुळे मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलाय. हा चिवडा आपण पूर्णपणे थंड करायचा नाही, थोडासा साधारण गरम असेल ना तेव्हाच आपण त्याच्यामध्ये चिवडा मसाला घालून घेऊयात. इथे जो आपण चिवडा मसाला बनवला होता तो सर्व मी याच्यामध्ये घातलाय. आता आपण तो हातानेच मिक्स करायचा, म्हणजे काय होतं की सगळीकडे आपला व्यवस्थित असा मसाला लागला जातो. चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे हा चिवडा आपला कुरकुरीत असा महिनाभर सुद्धा चांगला राहतो. अशा प्रकारे जर आपण चिवडा बनवला तर आपला चिवडा अगदी कुरकुरीत असा तयार होतो. जर माझी चिवड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.